श्रीमान, रायगडावर हा दरवाजा तुम्ही पाहिलाय का? याचं नाव आहे चोर दरवाजा. होय, तुम्ही नाणे दरवाजा ऐकला असेल, वाघ दरवाजा ऐकला असेल, महादरवाजा ऐकला असेल, पण हा चोर दरवाजा ऐकलाय का? नाही. तर हा कुठे आहे? महादरवाजातून वरती गेल्यानंतर डाव्या बाजूला थोडंसं तोफा दिसेल तुम्हाला. बुजरा बुरुजाच्या बाजूने गेल्यानंतर त्या तोफेच्या पुढे गेले की हा चोर दरवाजा दिसेल. आतमध्ये जायला फार छोटीशी वाट आणि त्या नाव त्या आकारावरूनच वाटते की याला चोर दरवाजा का म्हटलं असेल. हा बहुतेक टेळणीसाठी असावा असं मला वाटतं. मी इतक्या वेळा रायगड केला पण मला हे कधी दिसलं नाही, पण एका पुस्तकात वाचण्यात आलं आणि एका गाईडनी मला सांगितलं, त्याच्यामुळे मी तिथं गेलो. तर तो चोर दरवाजा जाण्यासाठी फार छोटा, पुढे गेल्यानंतर खूप मोठा बुरुजासारखा भाग, ज्या ठिकाणी तुम्हाला महादरवाजा पण दिसतोय, टकमक टोक पण दिसतोय. टेहळणीसाठी खूप सुंदर जागा आणि खूप ऐतिहासिक जागा. सो हे तुम्ही गेल्यावर नक्की बघा. आणि असेच बरेचसे रायगडाचे व्हिडिओ आणि बऱ्याच किल्ल्यांचे विशेष व्हिडिओ मी घेऊन येत आहे, सो ते नक्की बघा. धन्यवाद. जय शिवराय.